नुकतेच नांदेड जिल्ह्यात एका प्रेमी युगुलाला घरच्यांनी बेदम मारहाण करत गावात धिंड काढली व नंतर विहिरीत नेऊन फेकून दिले. यातच त्या दोघांचाही जीव गेल्याची घटना ताजी असतानाच काल जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यात दावलवाडी येथे रात्री दहा वाजेच्या सुमारास बापानेच पोटच्या मुलीचा गळा आवळून खून केला व नंतर मुलीने गळफास घेतल्याचा बनाव करत पोलिसांना माहिती दिली. सदर घटनेची माहिती होताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे घटनास्थळी गेले व त्यांनी मृतदेहाची पाहणी केली असता त्यांना संशयास्पद आढळून आले. यावरून पोलिसांनी गोपनीय खबरेमार्फत तपास करत खरी माहिती शोधून काढली. अवघ्या काही तासातच मुलीचे वडील हरी बाबूराव जोगदंड याला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यानेच मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.